महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांच्या पक्षामध्ये नाशिकमधून 150 विद्यार्थ्यांनी केलाय प्रवेश. नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्तानं यांच्या प्रतिमेला महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वराज्य पक्षाची ताकद वाढवण्यासाठी स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे यांनी महाराष्ट्र स्वराज्य भव्य प्रवेश सोहळा आणि आढावा बैठक कार्यक्रम आयोजन केलं होतं. स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर थोरात, नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख उमेश शिंदे, नाशिक महिला जिल्हा प्रमुख रेखा जाधव, विद्यार्थी प्रमुख जिल्हा नाशिक सागर पवार, युवा जिल्हा प्रमुख नितीन दातीर, युवा महानगर प्रमुख नितीन पाटील, महानगर प्रमुख सुधीर काळे, जिल्हा संघटक संदीप आवारे, हरीश कुंदे, रगिनी आहेर, महिला संघटक नाशिक तालुका प्रमुख समाधान जाधव, विद्यार्थी महानगर प्रमुख सुधीर काळे, कामगार आघाडी तालुका प्रमुख नारायण बोराडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मान देऊन प्रवेश करण्यात आला. या प्रवेश सोहळा कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी दिसून आली. यावेळी महानगर प्रमुख रोशन खैरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज दिनांक 12 तारखेला नाशिक शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात स्वराज पक्षामध्ये केला असून 150-200 विद्यार्थ्यांनी स्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केला असून, स्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केला असून आता स्वराज्य पक्षाचे घोडदौड नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये थांबणार नाही. याच्यापेक्षा जास्त वेगाने आता याच्यामध्ये प्रवेश चालू होतील. येत्या 15 दिवसामध्ये नाशिकचे काही सत्ताधारी पक्षातले काही लोक येण्यासाठी इच्छुक असून ते आज काही कारणासाठी येऊ नाही शकले. पण पुढच्या प्रवेश संदर्भात त्यांचं आमची चर्चा चालू असून सत्ताधारी पक्षातले अनेक जण या पक्षामध्ये येण्याचे इच्छुक आहेत.
आज ज्यांनी प्रवेश केला
अजून आम्ही पदांचं वाटप केलं नाही. त्याच्या कॅटेगरीनुसार आम्ही कॉलेजचे जे विद्यार्थी, तरुण विद्यार्थी, मुलं मुली आहेत त्यांना पदांचं वाटप करू. स्वराज्य वाढवण्यासाठी त्यांना सांगू स्वराज्य कशा प्रकारे वाढवायचं.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.